राज्यात गुटखा विक्रीला बंदी असतानाही उदगीर तालुक्यात व शहरात गुटख्याची दणक्यात विक्री सुरू आहे. विक्रेत्यांना अभय दिले जात असल्याने गुटखा विक्री जोमात आणि पोलीस प्रशासन कोमात गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीला बंदी आहे, परंतु उदगीर शहरात राजेरोसपणे गुटखा विक्री सुरू आहे. बाहेरून रात्री अपरात्री येणाऱ्या गाड्यांतून गुटखा उदगीर शहरात येतो. हातसाठा परिसरातील गावोगावच्या विक्रेत्याकडे मागणीनुसार पोहोच केला जातो. उदगीर शहरातील रस्त्यावर तसेच ठिकठिकाणी गुटख्याच्या रिकाम्या पुड्या दिसून येतात, तर सार्वजनिक शौचालयासह अनेक ठिकाणचे कानेकोपरे गुटखा खाणाऱ्यांच्या पिचकाऱ्यांनी रंगलेले आहेत. जागोजागीच्या काही टपऱ्या आणि दुकानांमध्ये मिळणाऱ्या गुटख्यामुळे गुटख्याला नक्की बंदी आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. बंदी असलेली वस्तू सहजासहजी उपलब्ध होत नाही, परंतु गुटखा मुबलक प्रमाणात मिळत असल्याने बंदीबाबत शंका उपस्थित होऊ लागली आहे. गुटखा बंदी असली तरी उदगीर शहरात सर्वत्र गुटखा, सुगंधित तंबाखू यासारखे नशा येणारे पदार्थ सर्रास मिळत आहेत. पानटपरी, छोटे चहाचे स्टॉल्स व जनरल स्टोअर्स यांच्यासोबत आता किराणा दुकानातही गुटखा उपलब्ध होत आहे. यामुळे तालुक्यात बंदी कागदावरच असल्याचे दिसून येत आहे. उदगीरमधील पोलीस, अन्न व औषध प्रशासन विभाग आणि नगरपरिषद प्रशासन याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत आहेत. कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे गुटखा विक्री सर्रास सुरू आहे. उदगीर शहरात शेजारील कर्नाटक राज्यातून गुटखा येत असल्याची माहिती पोलीस प्रशासन व अन्न व औषध प्रशासन विभागाला आहे. मात्र पोलीस प्रशासन फक्त हप्ते घेण्यातच मशगूल असल्याचे दिसत असल्याची चर्चा उदगीर शहरात सुरू आहे. तालुक्यातील काही ठराविक व्यक्ती नियमितपणे व राजेरोसपणे गुटख्याची वाहतूक करीत आहेत. पोलिसांकडून त्याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला जात आहे. गुटखा शहरात आल्यानंतर ठराविक दुकानदारांकडे पाठविला जातो. तेथून संबंधित रिटेलर खरेदीदार घेऊन जातो किंवा पोहोचवला जातो. पोलिसांकडूनही तात्पुरती जुजबी कारवाई केली जाते. एखाद्या पान टपरीवर अथवा गुटखा विक्रेत्यावर पोलीस दिखाव्यासाठी धाड मारतात. अशा धाडीनंतर दोन तीन दिवस गुटखा विक्री बंद होते आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी परत जोमात विक्री सुरू होते. शहरातील अनधिकृत टपऱ्या, छोटे स्टॉल्स आणि पत्र्याचे तात्पुरते उभारलेले शेड यांमधूनही गुटखा विक्री केली जाते. एक पान टपरीधारक महिन्याला हजारो रुपयांची उलाढाल करतो. त्यामुळे पोलिसांना हप्ता देणे अशा पानटपरीधारकांस सहज शक्य होते. दरम्यान अशा गुटखा विक्री करणाऱ्यावर सरसकट कारवाई का होत नाही असा प्रश्न पडत असतो. शहरातील कुठल्याही पान टपरीवर गुटखा उपलब्ध असतो.
इतकंच काय, खेड्यापाड्यातही सर्रासपणे किराणा दुकानात सुद्धा गुटखा विक्री होत असतो. त्यामुळे गुटखा बंदी असतानाही शहरात गुटखा येत आहे. राज्यात प्रतिबंधित गुटख्यामुळे गुटखा माफियांचे मोठे फावले आहे. गुटख्याच्या हप्तेबाजीत सर्वांचेच हात ओले होत असल्याने माफियांनी प्रशासन व पोलिसांना सुगीचे दिवस आणले आहेत. पोलीस प्रशासनाचे आणि गुटखा माफियांचे साटेलोटे आहे. तुम्ही पोलिसांचे बघून घ्या, आमची चिंता करू नका, असाच संदेश सर्रास होत असलेल्या गुटखा विक्रीतून दिसून येत आहे. पोलिसांनी गुटखा माफियांविरोधात कारवाई केली की पोलीस ठाण्यांना मॅनेज केल्या जात आहे. धाडीनंतर किती दिवस धंदा बंद ठेवायचा म्हणून पुन्हा चार दिवसातच शहरात गुटख्याची आवक वाढत आहे. उदगीर आणि उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतच मोठ्या प्रमाणात गुटखा विक्रीचे केंद्र असताना एकही कारवाई स्थानिक पोलीस करीत नाहीत. त्यामुळे स्थानिक पोलिसांना गुटखा माफियांचा हप्ता वेळेवर पोहोचत असल्याचे यावरून दिसून येत आहे. शहरात राजेरोसपणे गुटखा मिळतो. शहरातील दोन्ही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत गुटख्याचे गोडावून असल्याचे यापूर्वीच्या कारवायांवरून सिद्ध झाले आहे. मात्र ज्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत नेहमी कारवाया होतात त्या पोलिसांनी गुटखाविरोधी एकही कारवाई केल्याचे दिसून येत नाही. सर्व कारवाया विशेष पथक किंवा स्थानिक गुन्हे शाखेने केल्या आहेत. गुटखा विक्रेत्यांकडून पोलिसांना हजारो रुपयांचे हप्ते मिळत असल्याचे आरोप अनेकदा होत आहेत. मात्र पोलीस कारवाया करीत नसल्याने हप्तेबाजीला पाठबळ मिळत आहे. सदर दोन्ही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत वारंवार गुटखा पकडला जातो. त्या पोलिसांवर आजपर्यंत कोणतीही प्रशासकीय कारवाई केल्याचे ऐकिवयात नाही. गुटखा विक्रेत्यांवर किंवा साठेबाजांवर करण्यात आलेल्या कारवाया या पोलीस विभागाच्या विशेष पथकाकडून अथवा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून करण्यात आल्याने तसेच अन्न व औषधी प्रशासन विभागाला याबाबत सर्व काही माहिती असताना हा विभाग निद्रावस्थेत असल्याचे सोंग करीत असल्याची चर्चा तालुक्यात रंगत आहे. आता तरी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या गंभीर प्रकरणाकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.